1 जुलै रोजी मध्यरात्री 12 वाजून 13 मिनिटांच्या सुमारास पिळोदा गावात खळबळजनक प्रकार घडला असून गावातील ज्येष्ठ किराणा व्यापारी गोपालसिंग बाबूसिंग परदेशी यांचा गळा चिरून निर्घृण खून करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. फिर्यादी संजय सिंह भिकनसिंह परदेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री सुधीर नारायण पाटील यांच्याकडून फोनद्वारे कळले की त्यांचे काका गोपाल सिंग यांच्या घरातून भांडणाचा आवाज येत आहे. त्यानंतर संजय परदेशी घटनास्थळी पोहोचले असता काकांचे घर आतून बंद होते आणि घराबाहेर 4-5 गावकरी उभे होते. दरवाजाच्या आतून आवाज न आल्याने शंका वाढली. लोखंडी दरवाजा आतून बंद होता आणि लाकडी दरवाजा अर्धवट उघडा होता. त्यातून आत झेप घेतली असता गोपालसिंग परदेशी हे हॉलमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळून आलेत. त्यांना हाक मारून जागं करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणतीही हालचाल झाली नाही. पोलीस पाटील यांच्या मदतीने थाळनेर पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली. काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. दोन्ही दरवाजे आतून कुलूपबंद असल्याने टेरेसवरून प्रवेश करण्यात आला. घरात पाहणी केली असता गोपालसिंग परदेशी यांचा मृतदेह गळ्यावर धारदार शस्त्राचे घाव असलेल्या स्थितीत आढळून आला. जिना, टेरेस आणि घराबाहेर रक्ताचे डाग आढळलेत. हे रक्ताचे थेंब गावातील आकाश पवन इच्छे यांच्या घरापर्यंत दिसून आलेत. आकाशच्या घराचा दरवाजा उघडल्यावर घरात कुणीही नसल्याचं स्पष्ट झालं. बाथरूमपर्यंत रक्ताचे डाग आढळले. आजूबाजूला चौकशी केल्यावर आकाश हा 12:30 वाजेच्या सुमारास मोटरसायकलने गावातून निघून गेल्याचे समोर आले. यावरून संशय अधिक बळावला. आकाश इच्छे याच्यावरच हत्या केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. सध्या तो फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे परदेशी वाड्यात आणि संपूर्ण पिळोदा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक पोलीस गुन्हा नोंदवून तपासात गुंतले आहेत. अधिक तपास थाळनेर पोलीस करीत आहेत. अधीक्षक श्रीकांत धिवरे, पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी, थाळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.